तर माढा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपल्याला जनतेने उभं केलं आहे असं देखील म्हटलंय. त्यामुळे आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. धैर्यशील मोहिते पाटील यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. तर धैर्यशील मोहिते पाटील यांच्याशी बातचीत केलेली आहे आमचे पंढरपूरचे प्रतिनिधी संकेत कुलकर्णी यांनी, पाहूयात.
बहुचर्चित असणाऱ्या माढा मतदारसंघासाठी आज खरं तर मतदानाला सुरुवात होती आणि माढ्याचे जे उमेदवार आहेत ते धैर्यशील मोहिते पाटील आपल्यासोबत आहेत. त्यांनी आत्ताच खरं तर मतदानाचा हक्क बजावलाय. भैयासाहेब, आत्ता आपण मतदानाचा हक्क बजावलाय, काय भावना आहे मतदानानंतर आणि मतदारांना काय आवाहन करणार आजच्या दिवसात?
अं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी आपल्याला जो मूलभूत अधिकार दिलेला आहे घटनेच्या रूपातून, ते सगळ्यांनी बजावला पाहिजे. अं, घरी बसणं हे चुकीचं राहील, मतदान न करणं हे चुकीचं राहील. त्यामुळे मतदार बंधू भगिनींना आव्हान राहील की आपल्याला जे वाटतंय आपल्या भागाचा विकास करू शकतो, जो पक्ष आपल्या देशाचा विकास करू शकतो, देश निर्माण करू शकतो, त्याच्या मागं उभं राहिलं पाहिजे जनतेने आणि पवित्र मतदान केलं पाहिजे, कारण का तो अधिकार आहे, पूर्ण वापरला पाहिजे.
खरं तर या मतदारसंघात मोठ्या चुरशीनं खरं तर प्रचार यंत्रणा झाली. आपल्या विरोधात पंतप्रधान असतील, दोन केंद्रीय मंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचे सहा सहा वेळा दौरे झाले. काय आव्हान वाटतंय एकंदर, कशा पद्धतीनं वातावरण सगळं या मागच्या पंधरा दिवसात ढवळून निघाले?
मला एक म्हणायचं आहे की इथले जे विद्यमान खासदार आहेत ते स्वतःला ऑन रेकॉर्ड बोललेले आहेत सभेमध्ये की मी या भागात एक लाख कोटीची विकास कामं आणली वर्षाला, तासाला एक हजार कोटीची आणली. मी हिशोब केला की या मतदारसंघात आठशे अडतीस गाव आहेत, म्हणजे प्रत्येक गावाला किमान बाराशे कोटी हजार कोटी रुपये झाले पाहिजे होते. आठशे अडतीस गावात जेव्हा फिरलो तेव्हा जनतेला विचारलं मी की निधी आला का, तर जनतेने सांगितलं नाही. मी त्यांच्या जागेवर जर असतो आणि मी एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर निधी आणला असता या मतदारसंघासाठी, पाणीदार म्हणून घेतात ते स्वतःला, निधी आणला असता, कामं केली असती, तर मी माझ्या पक्षाच्या वरिष्ठ लोकांना सांगितलं असतं तुम्ही येऊ नका, तुम्ही जे कमकुवत मतदारसंघ आहे त्याच्यावर फोकस करा, तुमचा वेळ अजिबात वाया घालवू नका म्हणलं असतं. आणि स्थानिक कार्यकर्त्यांना घेऊन, लोकांना घेऊन मी इलेक्शन लढलो असतो. परंतु एवढी कामं करून, एक लाख कोटीची विकास कामं करून जर विद्यमान खासदारांना देशाच्या पंतप्रधानांचा इथं वेळ वाया घालवू वाटत असेल, राज्याचे उपमुख्यमंत्र्यांच्या सहा सभा घेऊन इथं मुक्कामी ठेवून त्यांना त्यांचा वेळ वाया घालवू वाटत असेल, दोन केंद्रीय मंत्र्यांचा वेळ वाया घालवला, अनेक मंत्र्यांचा वेळ वाया घालवला त्यांनी या ठिकाणी, तर म्हणजे काय चुकलं हे त्यांनी शोधायला लागेल गणित. एवढं जर ट्रिमेंडसली काम करून जनतेची ही हालत होत असेल की अख्खा पक्ष इथं आणून बसवून सभा घ्यायला लागत असतील तर दुर्दैव आहे त्यांचं.
खरं तर अनेक यंत्रणा लागल्या, अनेक प्रचार झाले आणि त्यानंतर आता मागच्या दोन दिवसात जर पाहिलं तर वेगवेगळे आमिष, वेगवेगळे दबाव तंत्राचा वापर देखील मतदारसंघात होताना दिसतोय. अनेक चर्चा, नक्की काय वास्तव आहे?
सध्या हे इथं जे काय प्रशासन इलेक्शन ड्युटीवरती आहे, सगळेच डिपार्टमेंट्स ते विद्यमान खासदारांच्या सरकारच्या सालगड्याप्रमाणे काम करते आणि जनता, आम जनता डोळ्यानं पाहायला लागलेली आहे की कशा पद्धतीनं ह्यांचा कारभार चाललेला आहे आणि ती जनता आपल्या मताच्या रूपातून दाखवून दिलं आता काय चाललंय ते.
शेवटी आज मतदान प्रक्रिया पूर्ण होतीये. सकाळपासून मतदानाचा उत्साहही मतदारांचा अनेक ठिकाणी दिसतोय. काय वाटतंय विजयाबद्दल? चार जूनचा गुलाल आपलाच.
शंभर टक्के, कारण मला जनतेनंच उभा केलंय, मी लादलेला उमेदवारच नाही आहे. जनतेनं उभं केलंय मला, जनतेच्या आग्रहास्तव मी उभा राहिलो, त्यामुळे जनता माझ्यावरच गुलाल टाकणार आहे.
तुतारी जोरात वाजणार,
थुई थुई वाजणार आहे जोरात.
तुतारी जोरात नाही तर छुई छुई वाजणार आणि जनतेनं मला उभा केलंय, जनताच मला निवडून आणेल असा विश्वास व्यक्त करतायत धैर्यशील मोहिते पाटील. संकेत कुलकर्णी, जय महाराष्ट्र, अकलूज माढा.